नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया माहे जून पेड इन जुलै 2025 वेतन अदा करणेबाबत महत्त्वपूर्ण अपडेट, शासन परिपत्रक निर्गमित, दिनांक 9/5/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांचे माहे जून पेड इन जुलै 2025 वेतन अदा करणेबाबत शिक्षण संचालनालय मार्फत सर्व विभागीय शिक्षक, शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, शिक्षक निरीक्षक, अधीक्षक, वेतन व भनिमी पथक यांच्या प्रती दिनांक 9 मे 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की राज्यातील माध्यमिक शाळांच्या सन 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षाच्या संच मान्यता आधारे पोस्ट मॅपिंग प्रक्रिया पूर्ण होत आहे. त्यानुसार NIC मार्फत संच मान्यता APIचा वापर करून संच मान्यता व शालार्थ प्रणाली यांचे इंटरप्रिटेशन करून शालार्थ प्रणाली अद्ययावत करण्यात येत आहे, जेणेकरून संच मान्यतामधील उच्चतम मान्य असणारे शिक्षक शिक्षकेतर पदांपेक्षा अधिक पदाचे वेतन आहारित होणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. सदर पोस्ट मॅपिंगचे कामकाज हे माहे जून पेड इन जुलै 2025 पूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर संच मान्यता PDF स्वरूपामध्ये सदर शालार्थ प्रणालीवर अपलोड करण्याकरिता सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामध्ये सदर माहिती PDF स्वरूपात अपलोड करायची आहे. सदर माहिती अपलोड केल्यानंतर संच मान्यतानुसार मान्य असणाऱ्या पदांपेक्षा अधिक पदांचे वेतन एक्स्ट्रा पोस्ट पेमेंट अदा होणार नाही. याकरिता सदर शालार्थ प्रणाली अंतर्गत बदल करण्यात आले आहेत. उच्च माध्यमिक शाळांचे माहे जुलै वेतन पेड इन ऑगस्ट 2025 पूर्वी संच मान्यता पोस्ट मॅपिंग तसेच संच मान्यता PDF स्वरूपामध्ये अपलोड करण्याची कार्यवाही पूर्ण करण्याचे तसेच सदर महिन्याचे वेतन शालार्थ प्रणालीवरून अदा करण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.